गणपती बाप्पाला प्रसन्न करण्यासाठी हे पाच उपाय करा, तुमची सर्व इच्छा होईल पूर्ण. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Shri Swami Samarth भक्त या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी भक्तांनो, भगवान श्री गणेशाच्या पूजेत हे उपाय करा जेणेकरून श्री गणपती बाप्पा तुमच्यावर प्रसन्न होईल. गणेशाला दुर्वा समर्पित करा. भगवान गणेशाला मोदकाचे नैवेद्य दाखवा. लाल फूल समर्पित करा, जसे की जास्वंदाचे. गणपतीला प्रिय आहे लाल सेंदूर, तर तो गणपतीला अर्पण करा. शमीच्या पानांचे गणेशजी होतात प्रसन्न. गणेश कशामुळे प्रसन्न होतात हे आपण ऐकणार आहोत. गणेशाला आहे लाडू आणि मोदक अर्पण करा, ते त्यांना खूप प्रिय आहे. भगवान गणेशाचे आवडते गोड आणि बुंदीचे लाडू आणि मोदक. जो प्रत्येक गुरुवारी लाडू आणि मोदक श्री गणेशाला अर्पण करतो तर गणेशा त्यांना इच्छित इच्छा पूर्ण करतो. गणेश भक्तांनीही गणेशाला केळे अर्पण करायला विसरू नये. गणेशाला लाडू, मोदक किंवा इतर पदार्थ अर्पण करा. गणेशाला हे पदार्थ अर्पण केल्याने त्याची कृपा तुमच्यावर होईल. तुम्ही तुमची स्वतःची तयारी करू शकता किंवा तुमच्या क्षेत्रात उपलब्ध असल्यास ते खरेदी करून. मोदक हे गोड डंपलिंग आहेत. त्यात तांदळाचे पीठ, नारळ आणि ऊसाची साखर असते. अडथळे दूर करणे. गणेश हा विघ्नेश्वर, विघ्नराजा आणि मराठीत विघ्नहर्ता, अडथळांचा देव आहे. भौतिक आणि आध्यात्मिक दोन्ही क्रमाने अडथळे दूर करणारा म्हणून त्याची लोकप्रिय पूजा केली जाते. जरी पारंपरिकपणे तो त्यांना तपासण्याची गरज आहे, त्यांच्या मार्गात अडथळे देखील तो ठेवतो. सुपारी, इलायची आणि लवंग यांच्यासोबत मिठा पान अर्पण करणे त्याला शुभ मानले जाते. मिठाई, मोदक आणि बुंदीचे लाडू हे गणेशाच्या आवडत्याची मिठाई आहेत, म्हणून लोकांनी गणेशाला प्रसन्न करण्यासाठी हे लाडू द्यावे.